M K's Anything and Everything. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहे एक वैशिष्ट्यपूर्ण व अतिप्राचीन असे शिव मंदिर, आनंदेश्वर शिव मंदिर, लासूर, विदर्भ, Maharashtra. पूर्णा नदीच्या काठावर वसलेले अकोला विदर्भाच्या जवळचे लासूर हे एक छोटेसे खेडेगाव आहे. पण ह्या खेड्याला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले ते येथील शेकडो वर्षे जुने दगडी आनंदेश्वर शिव मंदिरमुळे. जरी लासूर हे अकोल्यापासून खूप जवळ असले तरी हे खेडेगाव दर्यापूर तालुका, अमरावती जिल्ह्यात आहे. हे स्थापत्य कलाशिल्प रामतीर्थ पासून चार किलोमीटर, म्हैसांग पासून आठ किलोमीटर, दर्यापूर रेल्वे स्टेशन पासून चौदा किलोमीटर तर अकोला विमानतळापासून बेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. हेमाडपंथी स्थापत्यकलेचा अप्रतिम नमुना असलेले हे प्राचीन शिव मंदिरची अतिकोरीव नक्षीकामामुळे अजिंठा, वेरूळ लेण्यांशी तुलना होते. इतिहासाच्या संशोधकाप्रमाणे ह्या मंदिराची बांधणी बाराव्या शतकामध्ये देवगिरीच्या यादव वंशाच्या राजा रामचंद्राने केली. हे काळ्या दगडात बांधलेले मंदिर दुरून एखाद्या मजबूत किल्ल्यासारखे दिसते. पण हे मंदिर बांधण्याचे कारण, बांधकाम, परिसरात नसलेली काळ्या दगडाची उपलब्धता असे बरेच प्रश्न अथवा रहस्य आहे. मंदिराच्या सभोवतालच्या पुरातत्व उत्खननात त्याच काळ्या पाषाणातील मूर्ती आणि दगडी बांधकाम सापडले आहे. मंदिराच्या गर्भगृहात जागृत आनंदेश्वर शिवलिंग स्थापित आहे. लिंगा भोवती आणि वर ताम्रधातूची शेष नाग प्रतिमा आहे. दैनंदिन पूजे व्यतिरिक्त महाशिवरात्रीचा उत्सव म्हणजे लासूर वासियांसाठी दिवाळीच असते. अंदाजे साडेतीन हजार चौरस फूट क्षेत्रफळ असलेले हे भव्य आणि दिव्य दगडी शिल्प स्वस्तिक चिन्हाच्या आकारात बांधलेले आहे. आणि खास वैशिष्ट्य म्हणजे इतर प्राचीन मंदिराच्या उलट ह्या मंदिराला कळस नाही, मंदिराच्या सभागृहाला वरती छत नाही. अभ्यासकांच्या मते सभागृहात भरपूर प्रकाश यावा म्हणून वरती छत नाही. तर काहींच्या मते हे शिवमंदिर कदाचित तांत्रिक प्रथेप्रमाणे असल्यामुळे वरती छत नाही. ह्या अष्टकोनी व उत्तरमुखी मंदिराचा दक्षिण भाग दगडी भिंतीने बंद केला असून बाकी म्हणजे पूर्व, पश्चिम आणि उत्तर दिशेला दरवाजे व खिडक्या आहेत. मंदिर उंचवलेल्या जमिनीवर बांधलेले असून मुख्य प्रवेशद्वारासमोर एक भला मोठा दगडी पार किंवा ओटा आहे. मंदिराचे बांधकाम मोठमोठ्या दगडी पाट्या किंवा खडके एकमेकावर रचून एकमेकांशी जोडलेले असून घट्ट पकडीसाठी लोखंडी कांबाचा उपयोग केलेला आहे. मंदिराचा प्रत्येक कोपरा नव्वद अंशाच्या कोनात आहे.
Welcome to my channel M K's Anything and Everything. First time visiting channel, please subscribe, like the video, click bell icon. हे मंदिर हेमाडपंथी शैलीत बांधलेले असले तरी मंदिराची मांडणी अतिशय विलक्षण आहे. चौथ्या बाजूला तुलनेने लहान प्रवेशद्वार असलेले मंदिर हे तीन पाकळ्यांच्या फुलासारखे दिसते. मध्यभागी तीन गर्भगृहे आणि एक खुला सभामंडप आहे, ज्याला स्वर्ग मंडप म्हणतात. अग्रभागी असीम निळे आकाश दिसत असताना पार्श्वभूमीत अतिशय सुंदर कोरीव खांबांसह ही गोलरचना खूप आनंद देणारी आहे. आणखी एक आकर्षक वास्तुशिल्प तपशील म्हणजे संपूर्ण रचना वेगवेगळ्या आकाराचे खडक किंवा दगडापासून केलेली आहे. छतावरील तपशिलांमध्ये यक्षांची विविध रूपे कोरलेली असून जेणेकरून असे दर्शविले की शक्तिमान यक्षांनी पूर्ण दगडी शिल्प पेललेले आहे. मुख्य प्रवेशद्वारातून आत प्रवेश करताच भव्य खुला सभामंडप आपले स्वागत करतो. कोरीव व कातीव शिल्पकाम केलेले बारा खुले आणि सहा भिंतीत बंदिस्त असणारे दगडी स्तंभ ह्या मंदिराला मजबूत आधार देतात. मंदिरातील आतील बाहेरील सर्व भिंती विविध भौमितिक आकार, लतावेली, फुलेफळे ह्यांच्या वेलबुट्टी शैलीत केलेल्या कोरीव कलाकुसरीने नटलेल्या आहे. ह्यासोबतच या शतकानुशतके जुन्या मंदिरात ऋषी, अप्सरा, पुराणातील दृश्ये आणि खांबांवर आणि कोनाड्यांवर देवीदेवतांच्या आकृती पण कोरलेल्या आढळतात. मंदिराला असलेल्या नक्षीदार खिडक्यामधून पूर्व पश्चिमेला हिरवीगार वनश्री तर दक्षिणेला पूर्णा नदी ह्यांचे विहंगम दृश्य दिसते. आसपासची टुमदार लहान लहान गावखेडी आणि निसर्ग सौंदर्य ह्या विहंगम दृश्यात भर घालतात व मनाला भुरळ घालतात. आनंदेश्वर मंदिराला ख्या अर्थाने वेगळे करणारी गोष्ट म्हणजे त्याचे विशिष्ट बांधकाम. उंच उंच शिखरे आणि घुमट असलेल्या पारंपरिक मंदिरांच्या विपरीत या वास्तुशिल्पीय चमत्कारामध्ये नैसर्गिक सूर्याच्या उबदार प्रकाशात न्हावून निघालेला एक मध्यवर्ती सभामंडप आहे. वरती मंदिराला कळस नाही. हे अद्वितीय वैशिष्ट्य बहुतेक भारतीय मंदिरांमध्ये अनुपस्थित आहे, अनुमानांना उत्तेजन देते आणि संरचनेच्या सभोवतालच्या गूढतेमध्ये भर घालते. काही तज्ज्ञ असे सुचवतात की आधी छत होते पण काळाच्या ओघात नष्ट झाले, तर इतरांच्या मते खुले आकाश ही एक जाणीवपूर्वक केलेली रचना निवड होती, जे चेतनेची विशालता आणि दैवी आणि पृथ्वीवरील क्षेत्र यांच्यातील संबंधाचे प्रतीक आहे. अतिप्राचीन वास्तुशिल्प म्हणून जाहीर झाल्यामुळे आता या वास्तूची देखभाल भारतीय पुरातत्व विभाग यांना सोपवण्यात आली आहे. नदीच्या पुरापासून संरक्षक भिंतीचे बांधकाम शासनाने केले आहे, पण काळाच्या ओघात नक्षीकाम खराब, लुप्त होत चाललेले आहे. तसेच कोनाड्यातील काही मूर्ती नाहीशा झाल्याचे स्थानिक रहिवाशांचे सांगणे आहे.
हे मंदिर तिची संकल्पना, मांडणी, बांधकामचा तपशील आणि अनोखी रचना इतिहास आणि स्थापत्यशास्त्राचे विद्यार्थी व भक्तांना आकर्षित करण्यासाठी प्रसिद्ध आहे. हे मंदिर आता भारतीय पुरातत्व सर्वेक्षण चे संरक्षित स्मारक आहे. आनंदेश्वर मंदिर त्याच्या भौतिक स्वरूपाच्या पलीकडे आहे. हे लासूर परिसरात एक चैतन्यशील व सांस्कृतिक केंद्र म्हणून काम करते, महाशिवरात्री आणि श्रावण सोमवार सारखे वार्षिक उत्सव आयोजित करते आणि देश विदेशातील भक्तांना आकर्षित करते. उत्सव केवळ सामुदायिक बंध मजबूत करत नाहीत, तर श्रद्धा आणि परंपरेचे शाश्वत महत्त्व देखील दर्शवतात. आनंदेश्वर मंदिराला भेट देणे हे केवळ प्रेक्षणीय स्थळ पाहण्यापेक्षा अधिक आहे. हा एक अनुभव आहे जो आत्मचिंतन करण्यास प्रवृत्त करतो. तुम्ही त्याच्या प्राचीन मंदिरात फिरत असताना तुमच्या तन व मनावर इतिहास साद घालेल. उत्कृष्ट कारागिरी पाहून आश्चर्यचकित व्हाल. चला, या मनमोहक प्रवासाला सुरुवात करूयात आणि विदर्भाच्या मध्यभागी वसलेले आनंदेश्वर मंदिराचा लपलेला खजिनाचा आस्वाद घेऊयात.